बिबट्याने कधी हल्ला केला?
रात्री 10 वाजता.
रात्री 10 वाजता. कुठे?
अहीनवेवाडी रस्त्याला.
तुमचं नाव काय?
महेंद्र बबन ऐनवे.
म्हणजे ओतूरकडून गावाकडे चालले का गावाकडनं इकडे येत होते?
हो, नाही नाही, ओतूरमधून वाडीकडे चाललो होतो.
बिबट्या एक होता का दोन होता?
एकच एकच.
जखम कुठे झाली?
पायाला झाले.
तुम्ही डबल सीट होते का single seat?
Double double seat.
काय घडलं नेमकं?
आम्ही अंत्यविधीचा कार्यक्रम उरकून घरी चाललो होतो रात्री 10 वाजता आणि अचानक गावाच्या पाठीमागे 1-2 किलोमीटर, म्हणजे आमच्या वाडीच्या पाठीमागच्या बाजूला बिबट्याने डायरेक्ट हल्ला केला. मम्मीने तो ओरडल्यामुळे मी पटकन गाडीत थोडीशी हे करून खाली ठेवली आणि तिला उचलायला गेलो तर पाहिलं तर समोर बिबट्या उभे होते.
एकच होतं?
एकच.
पळून गेला का काय?
पळून गेला नंतर.
वन खात्याचे कोणी आले?
हो, आलेत ना बाहेर बसलेले, त्यांनी भरपूर असं कॉपरेट केलं.
म्हणजे वन खात्याचे सहकारी आहे.
हो.
कोण कर्मचारी आलं तर?
नाव नाही एवढं सांगता यायचं त्यांचं.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. सीताबाई बाबा नाही नाही.
काय घडली घटना?
आम्ही ना रस्त्याने येत होतो. त्यांनी कसं औषध उडी मारली काय माहिती, उडी मारली का काय त्याचं मनात त्याला माहिती का. आम्ही इकडं आलो, त्याने तिकडं आलो, त्याची गाठ झाली, ते काय सांगता यायचं नाही. पण माझ्यावर झेप टाकली, त्याला पंजा मारला, माझ्यावर झेप टाकली, इथं मला दोन दात लागलं. आम्ही खाली नखे लागले का दात लागले ते नाही सांगता यायचं, पण मला इथं असं वरडं ना, साडी फाटली आणि मग मी खाली पडे, इथं मार लागला मला जास्त.
दात लागले का त्याचे नखे लागले? ठिकाण कुठं?
हां, ठिकाण चार पाडाळी आणि आयनेवाडीच्या मध्ये, चार पाडाळीच्या मध्येच तिथं.
ठिकाण कुठं?
हां, आम्ही मैतीला गेलो होतो ना, मैत झाली, मग ते झाल्याच्यानंतर घरी गेलो.
तुम्ही कुठं गेले होते?
आम्ही काय घड्याळ बघितलं नाही, घरी गेलो, घरी सांगून आलो आणि मग दवाखान्यात गेलो. मग नंतर आल्याच्या नंतर जेवलो, मग 10 वाजले होते तवर.
घटना साधारण किती वाजता घडली असेल?
9:30, 9:30च्या दरम्यान दुसरं घडी असं.
वन विभागाला कळवलं का मग?
हां, कळवलं, तेच आले घेऊन ना आम्हाला.
अच्छा, कधी रात्री आणलं का?
हां, नाही, सकाळी आणलं.
सकाळी आणलं. बरं बरं.
हां.